जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. जयाचिये द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. करील ते काय नव्हे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगी. जयाने घातली मुक्तीची गवादी, मेळविली मांदी वैष्णवांची. करील ते काय नव्हे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगी. तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे. राहे समाधान चित्ताचिया. करील ते काय नव्हे महाराज, करील ते काय नव्हे महाराज. परिपाहे बीज शुद्ध अंगी, परिपाहे बीज शुद्ध अंगी. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा अभंग. आणि ह्या अभंगात तुकोबाराय माऊलींबद्दल असणारं आदर व्यक्त करताना असं म्हणतात की जयाचिये द्वारी सोन्याचा पिंपळ.
ज्याच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे. आता सोन्याचा पिंपळ म्हणजे नक्की काय, तर शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, म्हणजे तो सुवर्ण पिंपळ म्हणजे काय, तर सुखाचा पिंपळ, तो सुख देणारा पिंपळ आहे, सुख वाटणारा पिंपळ आहे. जयाचिये द्वारी सोन्याचा पिंपळ, ज्याच्या दारात जो सुखाचा पिंपळ आहे. आणि अंगी ऐसे बळ रेडा बोले, ज्याने फक्त रेड्याला आज्ञा दिली की रेडा मुखाने वेद म्हणू लागला. म्हणजे एवढं सामर्थ्य जर त्या माऊलींकडे आहे तर तुकोबाराय म्हणतात की सुख त्याच्याकडे सहज मिळणार आहे. एवढा अधिकार प्राप्त आहे की जो रेड्याच्या मुखातून जर वेद वदवू शकतो तो काहीही करू शकतो. करील ते काय नव्हे महाराज, काय करतील काय सांगता येत नाही, काहीही करू शकतात ते, एवढे ते थोर संत आहेत. पण ते काहीही करू शकतात, पण परिपाहे बीज शुद्ध अंगी, पण साधक जो आहे फक्त त्या साधकाकडे ते शुद्ध तत्वाचं बीज आहे की नाही तेवढं ते पाहतात. बाकी साधक किती ज्ञानी आहे, किती मोठा भक्त आहे किंवा किती तो गाणारा आहे, वाचन करणारा आहे, हे महत्त्वाचं नाही आहे. तो किती भावाने, किती शुद्ध भावाने ते करतो ते महत्त्व आहे. परिपाहे बीज शुद्ध अंगी, ते शुद्ध असणं गरजेचं आहे. जयाने घातली मुक्तीची गवादी, मुक्तीची गवादी ज्या माऊलींनी घालून दिलेली आहे की मुक्ती जर तुम्हाला हवी असेल तर काय करावं करायला पाहिजे. जयाने घातली मुक्तीची गवादी, ज्यांनी मुक्तीचे अन्नछत्र घालून ह्या सर्व वैष्णवांचा समुदाय एकत्र केला. त्या काळी वेगवेगळ्या जाती जमातीतील संतांना एकत्र आणलं, मेळविली मांदी वैष्णवांची, ह्या सगळ्यांना एकत्र आणून वैष्णव स्थापन झालेलं आहे की सगळ्यांना वैष्णव निर्माण केलेलं आहे.
जयाने घातली मुक्तीची गवादी, मेळविली मांदी वैष्णवांची. आणि ह्या वैष्णवांची मांदी मिळवलेली आहे. नाथ महाराज म्हणतात, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. हा चैतन्याचा जिव्हाळा आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताचिया. माऊलींच्या ठिकाणी सुखाला पारावर नाही. तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, तिथे सुखाची कमतरताच नाही. एवढंच नव्हे तर जो साधक त्या माऊलींच्या सानिध्यात जाईल त्याची अवस्था कशी होईल, तर तुकोबाराय म्हणतात राहे समाधान चित्ताची. त्याच्या चित्तामध्ये समाधान वृत्ती त्याला प्राप्त होईल. आणि हेच ह्या जीवनाचं परम कार्य असतं की जोपर्यंत चित्ताला समाधान वृत्ती प्राप्त होत नाही तोपर्यंत त्या भगवंताची प्राप्ती होत नाही. किंवा भगवंत मिळाला जरी तरी सुद्धा ती समाधान वृत्ती जर नसेल तर तो भगवंत प्राप्त होऊन सुद्धा नसल्यासारखा आहे. आणि साधकाला त्या भगवंत मिळाल्याचं किंवा जरी त्या भगवंताचं दर्शन झाल्याचं जर सुख हवं असेल, समाधान हवं असेल तर माऊलींचाच आश्रय घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुकोबाराय इथे म्हणतात की तिथे सुखाला काही कमतरता नाही. तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताची. जो भक्त, जो साधक त्या माऊलींच्या सानिध्यात जाईल त्याच्या चित्तामध्ये काय होईल तर समाधान वृत्ती त्या त्याच्या चित्ताकडे चित्ताची होईल आणि भगवंत त्याला सहा सहजच म्हणजे आपसुकच तो भगवंत त्याच्या जवळ राहील. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.